ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील पोलीस ठाण्यांमध्ये कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना मोबाईलवरून संपर्क साधून त्यांना पोलीस ठाण्यात मिळालेल्या वागणुकीचा आढावा घेण्याचं काम नवे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सुरू केलं आहे. त्यात नागरिकांना योग्य वागणूक मिळाली नसल्याचं आढळून येताच ते संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची कानउघाडणी करत आहेत. त्यामुळे नव्या पोलीस आयुक्त डुंबरे यांच्या दट्ट्यामुळे सुस्त असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचं धाबं दणाणलंय. ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर ही शहरं ठाणे पोलीस आयुक्तालयात येतात. आयुक्तालयात एकूण पाच परिमंडळ असून त्यात एकूण पस्तीस पोलीस ठाणी आहेत. तसंच वाहतूक शाखेची एकूण अठरा युनिट आहेत. शिवाय विशेष शाखा, गुन्हे अन्वेषण शाखा, सायबर गुन्हे अन्वेषण शाखा असे विभागही आयुक्तालयात आहेत. दहा पोलीस उपायुक्त, चोवीस सहाय्यक पोलीस आयुक्त, एकशे अठरा पोलीस निरीक्षक, तीनशे छत्तीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक आणि तीन हजार पाचशे बेचाळीस कर्मचारी असा फौजफाटा आयुक्तालयात आहे. पोलीस ठाण्याशी नागरिकांचा थेट संबंध येतो. पारपत्र पडताळणी तसंच विविध तक्रारी नोंदवण्यासाठी नागरिक पोलीस ठाण्यात येतात. काही ठिकाणी नागरिकांना चांगली वागणूक मिळते तर काही ठिकाणी चांगली वागणूक मिळत नाही. त्यांच्या तक्रारी नोंदवून घेतल्या जात नाहीत. काही पोलिसांच्या वागणुकीमुळे तक्रारदाराच्या मनात आरोपी असल्याची भावना निर्माण होते. नेमकी ही बाब लक्षात घेऊन नवे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी पोलीस ठाण्यांमध्ये सहाय्यता कक्ष पुन्हा सुरू केलेत.